नमस्कार मित्रांनो, मी आहे Sanjiv आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, प्रेमामधला विरह मनाला खूप वेदना देतो. ती दूर असली की तो एकटा पडून जातो. एकटा असलेला तो आठवणीतून मात्र तिच्यासोबतच असतो. तो एकटाच होता. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. तो एकटाच होता, ती नव्हती सोबत, त्यामुळे थोडासा निराश होता. तिलाच फक्त आठवत होता, तिच्यासाठीच झुरत होता. तो एकटाच होता, ती नव्हती सोबत, त्यामुळे थोडासा निराश होता. तिलाच फक्त आठवत होता, तिच्यासाठीच झुरत होता. क्षणांना पुन्हा बोलवत होता, क्षणातच स्वतःला हरवत होता. खिडकीतून पाऊस बघत होता, तिला पावसातच शोधत होता. क्षणांना पुन्हा बोलवत होता, क्षणातच स्वतःला हरवत होता. खिडकीतून पाऊस बघत होता, तिला पावसातच शोधत होता. ती दूर होती तरी तिच्याशीच बोलत होता, तिला मनातले सांगत होता. ती दूर होती तरी तिच्यासोबतच तो थोडेसे क्षण जगत होता. ती दूर होती तरी तिच्याशीच बोलत होता, तिला मनातले सांगत होता. ती दूर होती तरी तिच्यासोबतच तो थोडेसे क्षण जगत होता. ती दूर होती तरी तिच्यासोबतच तो थोडेसे क्षण जगत होता. मित्रांनो, कविता कशी वाटली? तुम्ही एकटे असला की तुम्ही काय करता? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.